नमस्कार मित्रांनो, महाज्योती नागपूर या संस्थेतर्फे 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी MHT CET असेल किंवा JEE असेल किंवा नीट परीक्षा असेल, परीक्षेची तयारी करणार असेल विद्यार्थी तर त्यांच्यासाठी जी काही मोफत टॅब आहे ते दिला जातो महाज्योती संस्थेच्या माध्यमातून. तर यासाठी लवकर कोणती कागदपत्रे लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत याबद्दलची माहिती. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचं चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा, तेथे तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट मिळत असतात. फ्री टॅबलेट योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर बरेच विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नसतात, त्यामुळे त्यांना ते फॉर्म भरण्यासाठी अडचणी येतात. तर त्यामुळे तुम्हाला आधीच जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील जे तुमच्याकडे नसतील ते तुम्हाला आधीच तयार करून ठेवायचे आहे. त्यापैकी एक नंबरला आहे तुम्हाला सर्वात अगोदर एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागणार आहे फॉर्म भरण्यासाठी आणि एक तुम्हाला जे काही ब्लँक पेपरवरती सिग्नेचर करून घ्यायचे आहे. जनरल सायन्सला तुम्ही ॲडमिशन घेणार असाल किंवा MHT CET परीक्षा असेल किंवा JEE असेल किंवा नीट परीक्षेला जे काही मोबाईल तर मिळतेच, जे काही टॅब आहे तो दिला जातो आणि त्यामध्ये तुम्हाला प्रतिदिवस 6 GB internet मोफत दिलं जाते. अशा पद्धतीचे हे मित्रांनो जी काही योजना आहे. आणि तसेच तुम्हाला जे काही क्लासेस असेल किंवा पुस्तके असेल ते त्या माध्यमातून तुम्हाला त्याचा लाभसुद्धा घेण्यात तुमचं जे काही 10वीचं ॲडमिट कार्ड असेल, प्रवेशपत्र असेल ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र लागणार आहेत आणि 10वीचे मार्कशीटसुद्धा लागणार आहेत.
आहे.
आधार कार्ड लागणार आहे 5 नंबरला. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट तुम्ही अजून काढलं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर जे काही कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे. कशा पद्धतीने काढलं जाते कास्ट सर्टिफिकेट याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. खाली जे काही आपले सरकार प्लेलिस्ट नावाची प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते घर बसल्या कशा पद्धतीने काढले जातात ते पाहू शकता. तर तुम्हाला जमत असेल तर काढा, अन्यथा तुम्हाला जे काही सेतू सुविधा केंद्र असेल तिथून तुम्हाला जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्टिफिकेटच्या नंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही घर बसल्या कशा पद्धतीने काढायचं याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे या फॉर्मसाठी. महाराष्ट्राचे रहिवासी आहात तुम्ही म्हणून तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही घर बसल्या काढू शकता, याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. बँक पासबुक असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. बँक पासबुकसुद्धा तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला बँकेचं अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. पुढे तुम्हाला स्कॉलरशिपच्या फॉर्मसाठी सुद्धा पत्रिका, 9वीची मार्कशीटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते जे की तुम्हाला जे काही महाज्योती संस्था आहे नागपूरची यांच्यातर्फे मोफत टॅबलेट दिला जातो जे काही 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना. त्यासाठी हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला गोळा करून ठेवायचे आहेत. जसे फॉर्म सुरू होतील तसेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल आणि नंतर तुम्ही यासाठी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर बरेच विद्यार्थी डॉक्युमेंटच्यामुळे हा फॉर्म भरत नाही, त्यामुळे तुम्हाला अगोदरच एवढे डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. जे कोणी आपले मित्र असतील 10वी पास झालेले, पुढे ते जे काही JEE असेल, नीट असेल, CET exam देणार असेल आणि त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि ही कागदपत्रसुद्धा त्यांच्यापर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. काही अडचणी असतील या संदर्भात तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.